नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
उर्सानिमित्त होणाऱ्या गर्दीत महिलांनी सोने व दागिने, त्याचबरोबर लहान मुलांच्याकडे लक्ष द्यावे. सरपंच सौ सुलोचना संजय कट्टी. त्याचबरोबर उर्सानिमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा आनंद घ्या. उपसरपंच सुधीर सातप्पा लिगाडे. इचलकरंजीहून जवळच असलेले कबनूर गावामध्ये हिंदू मुस्लिम यांचे ऐक्य असलेले ग्रामदैवत जिंदीसो ब्रान्सो दर्गा यांचा उरूस दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी होणार असून या उर्सानिमित्ताने भक्तांची गर्दी जास्त असते. त्या कारणाने महिलांनी सोने, दागिने व लहान मुलांच्याकडे लक्ष द्यावे, असे कबनूर गावच्या सरपंच सुलोचना कट्टी यांनी सूचित केले. त्याचबरोबर उर्सानिमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, असे आवाहन कबनूर गावचे उपसरपंच सुधीर लिगाडे यांनी आवाहन केले.
कबनूर गावचा उरूस हा मोठ्या प्रमाणात उसा साजरा होत आहे अ, येत्या सत्तावीस तारखेपासून आणि अ, खूप अ, मोठ्या संख्येने भाविक येत असतात. त्याचप्रमाणे भाविकांनी आपले दागिने, लहान मुलांना ची काळजी घ्यावी. सालाबादप्रमाणे उरूस हा अ, मोठ्या प्रमाणात भरत असल्यामुळे सर्वच ग्रामस्थांना उरसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यावर्षी सन दोन हजार पंचवीस सालाबादप्रमाणे सत्तावीस मार्च आज रात्रीपासून कबनूरच्या उरसास अ, सुरुवात होत आहे. अ, आज गंधरात्री रात्री बारापासून उरसाला सुरुवात होणार आहे. उरसानिमित्त अ, यावर्षी मनोरंजनाचे, शर्त्याचे कार्यक्रम, मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तरी कबनूर ग्रामस्थ व इतर भाविकांनी ह्या सर्व कार्यक्रमाला शांततेने कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे आणि अ, शांततेने आनंदाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. अ, आणि कबनूरच्या अ, भक्तांना व इतर भक्तांना कबनूर उरसाच्या हार्दिक शुभेच्छा.
डान्स शिकण्यासाठी आत्ताच प्रवेश घ्या. स्वर तरंग संगीत अकादमीच्या वतीने सौ अश्विनी आगलावे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने सिद्धी क्लासिक कथक नृत्य, semi classical, Zumba dance, couple dance, slow dance असे इतर डान्स शिकण्यासाठी स्वर तरंग संगीत अकादमीच्या क्लासेसमध्ये आत्ताच प्रवेश घ्या. संपर्क सौ अश्विनी आगलावे, मोबाईल नंबर पंच्याण्णव चारशे पंचावन्न सत्तर आठशे दोन.